नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भारतीय संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला शिवसेनेच्या मुख्यालय बाळासाहेब भवन येथे संविधानाची प्रास्ताविका आणि उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून शाखा तिथे संविधान या शिवसेना अभियानाची भव्य सुरुवात शिवसेनेच्या नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. ही मोहीम शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून राबवली जाते. या प्रसंगी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रवक्ते मुख्य संयोजक किरण सोनवणे, माजी आमदार राम पांडागळे, शिवसेना मीडिया समन्वयक दिनेश शिंदे, विलास जोशी तसेच शिवसेना महिला विभाग प्रमुख इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.